नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण हेंद्रापाडा परिसरामध्ये आलेलो आहोत, झेंडा चौकमध्ये, आणि इतकी प्रचंड अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आहे आणि जल्लोषामध्ये जो गरबा आहे तो खेळण्यात येतोय. तर आपण आता सरांना या ठिकाणी प्रत्यक्ष लाईव्हच्या माध्यमातून विचारूया.
दादा, स्वागत आहे. काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील तरुणाई थिरकते या ठिकाणी, काय भावना असते, काय प्रतिक्रिया असणार?
आदिशक्ती आदिनारी महालक्ष्मी या बालगोपाळ मित्र मंडळाच्या वतीनं आणि महालक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं संयुक्त विद्यमाने अकराव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत या नवरात्र उत्सवाचा. दरवर्षी या नवरात्र उत्सवाला तरुणाईचा जल्लोष पाहायला मिळतो. याचं वैशिष्ट्य म्हणजे वय वर्ष चौदा ते वय वर्ष पंचवीस या वयोगटातील सर्व मुलं मुली बदलापूरच्या कानाकोपऱ्यातून या भारत कॉलेजच्या काशीनाथ भोईर चौकात जल्लोष साजरा करण्याकरता येत असतात, दांडिया साजरा करण्याकरता येत असतात आणि तरुणाईचा जल्लोष येथे बघायला भेटत असतो.
मागील वर्षी आपण पाहिलं तर दशकवरती पूर्ण केलं होतं मित्रमंडळाने, यंदाचं अकरावं वर्ष आहे, परंतु धमाल तितकीच आहे, उलट त्यापेक्षा जास्त जल्लोष पाहायला मिळतो.
या मंडळाच्या कार्यकर्त्यांची, त्यांचे जे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी तुम्हाला दिसतात, या कार्यकर्त्यांची या मागे खूप मेहनत आहे आणि मी त्यांच्या पाठीमागे उभा असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी यशस्वी करतो. आणि आम्ही यावेळेस अतिशय बारकाईने या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे ठेवलेले आहेत. कुठेही कुठल्याही मुलीची कोणी छेड काढली जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. अशा चारी बाजूने कडेकोट बंदोबस्तात हा नवरात्र आम्ही साजरा करतो आणि एन्जॉय करतात मुलं, त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आणि आनंद वाटतो.
कोणत्या कोणत्या स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे?
आजच या ठिकाणी आम्ही सकाळी रक्तदान शिबिर घेतलं, अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर फुल बॉडी चेकअप, हेल्थ चेकअपचा कॅम्प घेतला आणि मोफत औषधं वाटप केली. जवळजवळ दीडशे पावणे दोनशे नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि मोफत औषधं त्यांना दिली, याचं एक समाधान आहे. आता उद्यापासून पुन्हा या ठिकाणी नवीन नवीन कार्यक्रम होतात. या ठिकाणी एकदा महिलांचा एक कार्यक्रम होणार आहे, कॉम्पिटिशन म्हणजे त्यांची स्पर्धा आहे. आज या ठिकाणी वेशभूषा म्हणजे दांडिया वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आल्यानंतर त्यांना आम्ही प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत. अशा प्रकारचा हा जल्लोष या ठिकाणी साजरा होत असताना ही तरुणाईकडे बघितलं तर हे बदलापूर एक सांस्कृतिक शहर आहे, सुसंस्कृत शहर आहे आणि तरुणाईचं शहर आहे, याचा आम्हाला आनंद होतो.
मागील काही महिन्यांमध्ये बदलापूर शहराने काय खूप काही सोसलं होतं, ते ठिकाणी काय मागणं कराल शहराच्या नागरिकांना?
आम्ही अजून ती आठवण विसरलेलो नाहीये. ज्या आपल्या बालिकेवरती अत्याचार झाला त्या बालिकेला तर न्याय मिळालाच मिळाला, पण यापुढे सुद्धा अशी घटना घडू नये याकरता या नवरात्र उत्सवामध्ये आमचं जे बालगोपाळ मित्र मंडळ आहे ते सातत्याने मुलांना मुलींना सूचना देत असतं.
की प्रत्येक मुलगी ही आपली आत्मसन्मानाने जगत असते, तिच्याकडे आपण चांगल्या नजरेने बघितलं पाहिजे, कुठेही छेडछाड झालं नाही पाहिजे, असं आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे.
तर बघत रहा आपले बदलापूर. आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सुंदर असं या ठिकाणी गरबाचं दर्शन आता करणार आहोत. गरबा आपण बघूया किती छान पद्धतीने दांडिया या ठिकाणी सुरू आहे. तर हा बदलापूर शहरामधला सगळ्यात सुंदर आणि अप्रतिम असं दृश्य तुम्हा सर्वांसमोर आहे. हेंद्रेपाडा परिसर झेंडा चौक मध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि जसं की आज ऑरेंज कलर आहे, भगवा कलर आहे, आपल्या ऊर्जेचं प्रतीक छान असा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह आपण नऊ दिवस खूप सुंदर अशा च्या माध्यमातून तुम्हाला देवीचं दर्शन घडवून आणलं. त्याचबरोबर बालगोपाळ मित्र मंडळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी गरब्याचं आयोजन आपल्याला दिसतंय. चला तर मग बघत राहा, चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली. धन्यवाद.